शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस सोळा, दिवस सोळामध्ये स्वागत आहे. मॉर्निंग झाले तर ह्या काल यायची तिकीट मी ट्राय केली तर गावावरून यायची परत विसर्जनची जायची आपल्याला आर ए सी भेटली होती. तर एरर येत होता, लॅपटॉपने काढत होतं एरर येत होता, मोबाईलने काढली पण ती मंगलाची भेटली आपल्याला, वेटिंग आहे ती पण होते की नाही काय माहिती, बघू. तीन चार जवळच वेटिंग, लांब नाही. तर झाले मॉर्निंग आणि शिवला आज त्या स्कूलला सुट्टी आहे दोन दिवस, शनिवार रविवार. तर बघूया आज काय करता येईल. काल एक शॉर्ट व्हिडिओ शूट केला आहे, तो आज टाकेन मी संध्याकाळपर्यंत एडिट करून. तर सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला लगेच बघायला भेटेल काहीतरी नवीन. आणि नंतर अजून दोन तीन आहेत ते एडिट करून येतीलच. तर चला तर मित्रांनो निघालेलो आहे आता ऑफिसला. तर संध्याकाळी आल्यावर भेटतो मी. ऑफिसला ते पाऊस पण चालू होईल आता, मला वाटतं काळोख केलाय, रेनकोट घालून जायला लागेल. चला निघूया आणि संध्याकाळी भेटूया.
A few hours later.
तर मित्रांनो आलेलो आहे घरी जॉबवरून, तर टेन्शन नको घेऊ. तर आले जॉबवरून घरी. तर आता जाऊया आपण शिवला आणायला, कारण की कालपासून तो जास्त इथे आलाच नाही, काही घरी असल्यामुळे जाऊया आणायला. तर इकडे बनवते आहे शिवची मामी Maggie. काय बनवते का?
Maggie.
Maggie बनवते Maggie. तर नंतर आपण आधी शिवला आणू आणि मग Maggie खाऊ, तोपर्यंत Maggie Maggie शिजेल. तर चला नंतर त्याला आणल्यानंतर भेट. आणि चटकन जाऊन आलेलो आहे, ह्याला घेऊन आलेलो आहे.
ते घे ना आता खा.
हा कोण आहे हा?
तुला घ्यायचा?
आणि बघा काजू बदामवर पहिलाच गेलाय, काजू बदाम पिस्ता. फ्रीज खोलतो आणि काढून घेतो. हा बघा हसतो हसतो हसतो, पकडायला पकडा पकडायला. हा बघा काजू बदाम पिस्ता घेतो फ्रीज मधले.
हम्म चटका लागेल, चटका लागेल.
ते चटका लागेल, गरम आहे. तर Maggie शिजली काय?
नाही.
नाही अजून शिजते. हा बघा याला मध्ये यायचं असता. हा काय खातोय?
काजू बदाम.
अक्रोड आहे हा.
अक्रोड.
सांगा बाई, हो कसला ओरडत होता आतमध्ये? हो
किडा येतो ना.
हळू हळू हे हळू.
तोंडातलं संपू दे, घेत नाही ते.
आणि आपल्या की Maggie
बंद बंद.
आणि Maggie फायनली शिजलेली आहे. काय पिलो शिजले Maggie?
गरम आहे तिकडं. कसे खाणार दाखव. खाऊन.
<laughs> ते चला Maggie खाऊन घेऊ आणि एडिटिंगला लागू आपल्या.
बस खाली, बस खाली, बस.
वा, हा पिल्लू तर काय सगळा मोबाईलच हरवला आला.
बस ना खाली.
हे बघा, आम्ही दोघं इकडे बसलोय आणि या दोघांचं बघा, हे दोघंच खाणार आहेत वाटतं.
दे दे तुला इथे, इथे बस, इथे बस. मामाला इथे पाहिजे नाही बोल, संपली संपली बोल.
पाहिजे यार, बस काय यार, तुझ्यातली खाऊ का मी?
नको बोल, नको. नाही आमच्याकडे Maggie बोल.
नाही.
काय आहे, काय आहे?
चला खाऊन घेऊया Maggie, तर आपल्या कामाला लागूया.
दे ते प्लेट दे. तुला पाहिजे नाही.
तर मित्रांनो,
आणि मैत्रिणींनो,
नाही मंडळी, हे काय पण असतंय. तर
बरोबर चालू आहे तिथं मी घाबरतो.
मग बरोबर काट नाही आता, आता बघू दे.
अरे भाई, काय करणार यार?
तर एक प्लॅन होता, थोडं एन्जॉयमेंट करायचं होतं.
याच्याने माझा मूड ऑफ झाला, बाकी काय बोलू आता.
हा, ते आपण पोस्टपोन केलं उद्याला, संडेमध्ये, रविवारमध्ये. तर ह्या ब्लॉगची आता इथेच एंड करतो, कारण की तो नंतर मी एंड करणार होतो माझ्या मस्त करून, पण नाही झालेला आहे, थोडा प्रॉब्लेम झाला आहे, तर उद्या होईल, तर होईल. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. आणि हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर भेटू उद्या, काळजी घ्या, शुभरात्री.